jay maharashtra मित्रांनो.
तर भावांनो, ही लोकेशन बघून तुम्ही म्हणणार भावांनो काय कॅम्प करते, पण भावांनो हे कॅम्प करण्याच्या परिस्थितीत किंवा कॅम्प करायला का लागला हे बघायचं असेल तर तुम्हाला भावांनो पूर्ण बघावं लागेल. तिथं तर आम्ही काय जगलो नाही, पण इथं कसं पोचलो नक्की सांगेन. तर भावांनो पाठलाग करत होतो एका गाडीचा, आणि गाडीचा पाठलाग करता करता अख्खं स्क्वॉड त्यांचं कसं खाल्लंय बघा.
एकानेच एक थांबा.
तर भावाने पहिला नॉक दिला, दुसरा नॉक दिला भावांनो, ज्यांनी आपल्या टीममेटला नॉक दिलं होतं. तिसऱ्यावर फायर गेलं, पण भावांनो गन आली ते रिलोडवर राहिल्या होत्या 10 गोळ्या. 10 गोळ्यात काय मारता आलं नाही भावांनो. त्यामुळं आपल्या टीममेटनं मला मस्त असा कवर दिला आणि त्या कवरचा फायदा घेऊन भावानं शेवटचा पण कार्यकर्ता फिनिश करून त्यांच्या टीमला एक मुका दिला भावानं.
हा रिलोड आलाय. एक एक झाडा माग, झाडा माग एक. चल बेंच जरा मुक्का घ्या माझ्याकडनं व्हायच तर या.
तर भावांनो हा मुका दिल्यावर लगेच तिथं भावांनो दुसरी टीम आली. या दुसऱ्या टीमचा पहिला कार्यकर्ता नॉक दिला, तो पण आमच्या एका कार्यकर्त्याला नॉक देऊन भावानं फिनिश करण्याच्या परिस्थितीत येत होता भावांनो, पण ते येता येता त्याचा हवेतच कार्यक्रम गार केला भावांनो. दुसरा टीममेट नॉक पडला होता त्याला वाचवण्यासाठी, पण भावांनो त्या टीममेटला ज्याने नॉक दिलं होतं ती टीम लय खवाट होती आणि त्या खवाट टीमने भावांनो जो स्प्रे दिला तो भावांनो 1 HPवर आणून सोडला आणि उतरणारच तेवढ्यात भावानं नॉक दिलं.
अहो मला.
आणि परिस्थिती अशी होती की मला भावांनो शेल्टरच्या बोगद्यात जाण्याशिवाय पर्याय नव्हता.
मी कवर मध्ये आत नाही, आत नाही, आत नाही मारे, आत नाही.
तर भावांनो आपल्या मराठीमध्ये गेमिंगचा स्वाद घ्यायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.